घरात या ठिकाणी ठेवा कासव, घरामध्ये लक्ष्मी सदैव येत राहील. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. आपल्या हिंदू धर्मात घरामध्ये कासव असणे किंवा कासव ठेवणे खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मानुसार प्रभू विष्णूंचं एक रूप कासव आहे. हिंदू धर्मातील ग्रंथानुसार जिथे कासव असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो असे देखील म्हटले जाते. हे कासव आपल्या घरात आणि आपल्या ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहावा म्हणून कासव ठेवले जाते. परंतु त्याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा कासव योग्य दिशेला ठेवले असेल, नाहीतर अशुभ परिणाम होऊ शकतात. मग त्याने घराचे अधोगती होऊ शकते. कासव घरी ठेवल्याने धनप्राप्ती होते. धनासंबंधी समस्या कासव ठेवल्याने दूर होतात. पण यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानले गेले आहे. तसेच घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायू प्राप्त होते आणि आजारपणापासून मुक्ती मिळते. असे अनेक फायदे या कासव घरामध्ये योग्य दिशेला ठेवल्याने होतात. आपण आपल्या घरामध्ये कासव आणून त्याला योग्य ती विधी करून योग्य जागी ठेवल्याने आपल्याला नोकरी आणि परीक्षेत पण यश मिळू लागते. कासव हे आपल्या कुटुंबाला लोकांच्या वाईट नजरेपासून देखील वाचवत असते. याने घरात सुख शांती नांदते. तसेच पैसा येण्याचे मार्ग अधिक निर्माण होतात. पण हिंदू धर्मात या कासवाला घरात किंवा आपल्या व्यापारामध्ये योग्य जागी ठेवल्यास खूप फायदा होतो व अयोग्य ठिकाणी ठेवल्यास तोटाही होतो. आपल्या व्यापारात वृद्धी होण्यासाठी हे कासव उत्तरेकडे तोंड करून ठेवा. या दिशेला कासव असल्यास व्यापारात धन आणि पैसा या दोन्हीमध्ये वाढ होत जाते. या जगात सर्व जीवांमध्ये सर्वात जास्त कासव जगते आणि हे जसे जसे मोठे होते तसे त्याचा आकारही मोठा होत जातो. त्यामुळे याला व्यापारात उत्तर दिशेला ठेवले जाते. धातूपासून बनवलेले कासव पाण्याच्या वाटीत ठेवून आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. घरामध्ये कासव हे ठेवण्यासाठी उत्तर दिशा महत्त्वाची मानली जाते. जर तुमच्या घरात उत्तर दिशेला तुमची बेडरूम असेल तर चुकूनही पाण्याने भरलेले वाटीत कासव त्या दिशेला ठेवू नका. त्या दिशेला फक्त धातूचे कासव ठेवावे. फेंगशुईच्या नियमानुसार तुमच्या बेडरूममध्ये पाणी ठेवणे खूप शुभ मानले जाते. कासवाच्या निगडीतचे नियम कोण किंवा कोणत्याही दिशेविषयी काम माहिती ही फेंगशुईच्या माध्यमातून मिळवली जाते. या कासवाचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. त्यामुळे त्याला आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये ठेवणे खूप शुभ मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.